नमस्कार, मी डॉक्टर प्रशांत दौंडकर पाटील, डायरेक्टर, श्री आयुर्वेदन पंचकर्म हॉस्पिटल. मागचे 15 वर्ष आपण श्री बाजी दराडे यांच्या गतिता या IT कंपनीकडून डोमेन सिलेक्शन, त्यानंतर वेबसाईट डेव्हलपमेंट, गुगल आणि सोशल मीडिया मार्केटिंग ह्या सर्व गोष्टी पाहतो आहे. सर्व्हिस सगळे आपण त्यांच्याकडून घेत असतो. सलग मला आज असं वाटत नाही की कुठली IT company तुम्हाला 15-15 वर्ष सलग सेवा देत असेल, पण हे रिलेशन्स ह्या माणसाने खूप सुंदर पद्धतीने सांभाळले आहेत आणि त्याचा जे काही आउटपुट आहे ते माझ्या प्रॅक्टिसमध्ये मला निश्चित अनुभवायला मिळते. त्याचा फायदाही आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात होतो. म्हणजे एकदा एकदा त्यांना सांगितलं कुठलं काम की मला परत ते पाहण्याची गरज पडत नाही आणि त्या पद्धतीने त्या डेव्हलपमेंट ते सर्व टीम त्यांची अत्यंत प्रशिक्षित असल्यामुळं आणि लार्ज स्केलला हे काम होत असल्यामुळं एकदा एखादी वेबसाईट डिझाईन करणं किंवा सोशल मीडियाचं अकाउंट त्यांच्याकडे दिलं की त्यांच्या ती टीम परस्पर सगळ्या गोष्टी कंप्लीट करून देते आणि त्याचा फक्त आपल्याला आउटपुट मिळतं. एंड आउटपुट काय आहे ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते. माझ्या व्यस्त शेड्यूलमुळे मला कधीच बऱ्याचदा माझ्या गोष्टी पाहायला वेळ मिळत नाही, परंतु एकदा फक्त बाजीला इनपुट टाकलं की बाजी असं अशी गोष्ट आहे आणि तुम्ही ती करून घ्या, की ती त्यांच्या लेवलला खूप सुंदर पद्धतीने ह्या गोष्टी सगळ्या हँडल होतात आणि माझ्या डोक्यावरचा सर्व भार त्यामुळं कमी होऊन जातो. मला माझ्या कामामध्ये, हॉस्पिटलच्या कामामध्ये वेळ देता येतो. तर मी सर्वांना रिकमेंड करेल की ज्यांना खरंच इच्छा आहे प्रॉपरली काम व्हावं, ऑथेंटिक रीतीने व्हावं, तर तुम्ही गतिताच्या सर्व्हिसेस नक्की घ्या. धन्यवाद.